नव नमस्कार आजच्या भागामध्ये आता सगळेजण नाश्ता करत असतात आणि नाश्ता करत असताना आता तिथे विक्रांत म्हणतो की करे इंग्रजीत तू एक काम कर तू आता आहे ना फॅक्टरीमध्ये जा आणि मी इकडे जे व्हिजिट आहेत ना ते बाकीचं सगळं बघतो क्लायंट येणार त्यांच्याकडे जातो क्लायंटच्या घरी असं म्हणत असतो तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो ठीक आहे मग तू तिकडे जा आणि कारण की आता नवीन मिशन सुरू होणार आहे उद्यापासून आपलं आजपासून आपल्याला दुसऱ्या कामाला सुरुवात करायची नवीन त्यामुळं आता आपल्याला मला त्याच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागलं असं इंद्र बोलतो तर विक्रांत म्हणतो ठीक आहे मग तू फॅक्टरीमध्ये जा आणि कारण हे इकडं जो विक्रांत आणि उर्मिला यांचा काहीतरी प्लॅन असतो ते एकमेकाला खुनावतात असं बोलतात खुनून आणि लगेच जाता इकडे लगेच जायला लागतो जो इंद्र आहे तेवढ्यात राणी म्हणते की मला पण यायचं आहे इंद्र सर माझ्या आईला भेटायचं आहे कारण की त्यांची तब्येत ना बरोबर नाहीये तिची मला तिला भेटायचं आहे एकदा तरी तर आता लगेच इंद्र म्हणतो ठीक आहे मग राणी आवर तुझं मी तुला सोडतो जातानी राणी म्हणते खरंच का इंद्र सर इंद्र म्हणतो की हो चल आवर तू फक्त मी तुला सोडतो तर आता राणी म्हणते ठीक आहे इंद्र सर असं बोलते आणि आता इंद्र म्हणतो की चल निघायचं का मग आता तर आता इकडे आबा म्हणतात की हो जा राणीला पण सोडव आणि तुझं पण काम कर असं म्हणते आणि आता जी राणी आहे ते राणी आता इंद्रासोबत जायला लागते बाहेर येते आवरून तर आता इकडं लगेच जे उर्मिला आणि विक्रांत आहे ते रूम मध्ये येतात आणि उर्मिला आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे याला शेवट आता काहीतरी यांचं दोघांना संपवायचं का या दोघांचं काहीतरी करावं लागणार आहे नाहीतर या मालती काकीकडे लक्ष द्यावं लागणार आहे मालती काकी परत त्यांच्या प्रेमात विघळायला लागली आहे तर त्या मालती काकीकडे येतात आणि मालतीचे कान भरतात आणि म्हणतात की मालती आई अहो हे काय चाललंय थोडंसं तुमच्याशी बोट बोललं तर तुम्ही लगेच काय चालू आहे तुमचं सगळं काही अहो तुम्हाला माहिती काही ते सगळे तुम्हाला फसवत आहेत त्यांच्या हे करतायत अडवतायत आहेत त्यांच्या प्लॅन मध्ये असं करू नका मालत्याई तुम्ही अहो तुम्हाला माहिती ना तर राणीला आपल्याला ह्या घरातून काढून द्यायचं आहे मग कशाला हे करताय असं ते मालत्याईचे कान भरतात तर आता मालती पण राणी त्यांच्याविषयी प्लॅन करत असते तर आता इकडं राणी बाहेर येते आणि इंद्र म्हणतो बस ना राणी गाडी तर राणी म्हणते की हो बसतेच इंद्र सर तर आता लगेच इंद्र म्हणतो की काय तुझं राणी असं काय करतेस ग तू तर तेवढं राणी म्हणते की हे बघ इंद्र सर तुम्ही असं वागत आहे ना त्यामुळेच मी तुम्हाला कडू कारलं म्हणते जेव्हा मला तुम्हाला कडू कारलं म्हणायला आवडतं तर इंद्र म्हणतो काय म्हणतेस तू मला कडू कारलं म्हणतेस का तू मला कडू काढलं म्हणत होती ना हे आज कळलं मला मला का कडू कारलं म्हणतेस असं इंद्र राणीला विचारतो तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा